आज आपण अर्धा किलोच्या अचूक प्रमाणामध्ये पेढ्याप्रमाणे मऊसूत आणि अगदी खुसखुशीत असे तोंडात टाकताच विरघळणारे पाकातले रवा लाडू कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तुमचा पाक जरी बिघडला तरी तुमचे रवा लाडू अजिबात बिघडणार नाहीत. त्यासाठी खूप साऱ्या टिप्स या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर सगळ्यात आधी येथे मी 250 ग्रॅम रवा घेतलेला आहे. रवा बारीक घ्यायचा आहे म्हणजे लाडू छान असे मऊसूत होतात. तर हे पहा, इथे 8 ग्रॅम जास्त आहे, त्यामुळे मी बरोबर करून घेते. 250 ग्रॅम इथे मी रवा घेतलेला आहे. त्यानंतर पुन्हा एकदा सेट करून घेते मशीन आणि आता त्यामध्ये 150 ग्रॅम येथे मी साखर घेतलेली आहे. साखर येथे थोडी जास्त गोड आहे, त्यामुळे मी 150 ग्रॅम घेतलेली आहे. साखर जर कमी गोड असेल तर तुम्ही 175 ग्रॅम येथे साखर वापरू शकता. त्यानंतर तूप घेताना येथे मी 100 ml तूप घेणार आहे. त्यानुसार येथे मी त्याचं वजन करून घेते. हे पहा, थोडंसं याचं कमी किंवा जास्त प्रमाण होऊ शकतं, तर त्यानुसार तूप आपण घेणार आहोत. तर आता सगळ्यात आधी स्टेप 1मध्ये येथे रवा चांगला भाजून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम लो ठेवायची आणि लो गॅसवर रवा आपल्याला चांगला भाजून घ्यायचा आहे. सुरुवातीची 2 मिनटं मी नुसताच कोरडा रवा भाजून घेणार आहे. त्यानंतर थोडं थोडं तूप घालत आपल्याला रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे. तर इथे आपल्याला अर्धा किलोचे लाडू बनवायचे आहेत वजनी प्रमाणानुसार, त्यामुळे मी इथे 250 ग्रॅम रवा घेतलेला आहे. जर तुम्हाला 1 किलोचे वजनी प्रमाणानुसार लाडू बनवायचे असतील तर तुम्ही इथे अर्धा किलो लाडू घेऊ शकता आणि त्याप्रमाणे पुढचं साहित्य घेऊ शकता. तर हे पहा, 2 मिनटं चांगला असा रवा मी भाजून घेते. त्यानंतर यामध्ये आता थोडं थोडं तूप ॲड करते. तर सुरुवातीला एक 2 ते 3 चमचे तूप मी ॲड करून घेते. तूप तुम्ही इथे वितळून सुद्धा घेऊ शकता. तर हे पहा, ते 2 चमचे मी तूप घेतलेला आहे आणि आता हे चांगलं असं भाजून घेऊयात. थोडं थोडं तूप घालत घालत रवा चांगला असा भाजून घ्यायचा आहे, म्हणजे आपल्याला नेमका तुपाचा अंदाजसुद्धा येथे येऊ शकतो. तर चांगला असा आता कलर चेंज होईपर्यंत आपण इथे भाजून घेऊयात. तुम्ही जर या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज अशाच नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बाजूच्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजे येणाऱ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आणि रेसिपी जर आवडत असतील तर लाईक करायलाही विसरू नका. हे पहा, आणखीन एक 2 ते 3 चमचे तूप यामध्ये मी घातलेलं आहे आणि पुन्हा एकदा एक 2 ते 3 मिनटं चांगला असा हा रवा भाजून घेते.
हलका हलका कलर चेंज होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. जास्त मोठ्या गॅसवर किंवा मीडियम गॅसवर रवा भाजायचा नाही, नाहीतर मग रवा पटकन भाजला जातो पण लाडू मात्र करकरीत होतात. त्यामुळे लो गॅसवर चांगला असा रवा आपल्याला इथे भाजून घ्यायचा आहे. तर हे पहा, इथे मी ऑलमोस्ट सगळं तूप घातलेलं आहे. तर एक मोठा चमचा तूप इथे शिल्लक राहिलेला आहे. बाकीचं म्हणाल तर सगळं तूप इथे मला लागलेलं आहे. लो गॅसवर चांगला असा कलर चेंज होईपर्यंत मी रवा भाजून घेतलेला आहे. तर मला इथे साधारणतः एक 12 मिनटे तरी लागलेली आहेत लो गॅसवर रवा चांगला असा भाजून घेण्यासाठी. हलका हलका कलर चेंज झालेला आहे, हलकासा लालसर कलर रव्याला आलेला आहे. तर या स्टेजवर गॅस बंद करायचा आहे आणि लगेचच हे मी जो रवा आहे तो साईडला काढून घेते, कारण कढई गरम असल्यामुळे खालून करपण्याची रवा पटकन शक्यता असते, कारण इथे मी रवा बारीक वापरलेला आहे. तर आता हा रवा जो आहे भाजलेला तो मी साईडला काढून घेते. नेक्स्ट स्टेपमध्ये त्याच कढईमध्ये जी साखर आपण मेजरमेंट करून घेतलेली आहे ती घालायची आहे. जवळपास 150 ग्रॅम साखर वापरलेली आहे. तुम्ही 175 ग्रॅम किंवा आवडत असेल जास्त गोड लाडू तर तुम्ही 200 ग्रॅमसुद्धा वापरू शकता. तर साखर बुडेल इतपत आपल्याला पाणी घालायचं आहे, जास्त नाही, साखर बुडेल इतपत इथे मी पाणी घातलेलं आहे. तर आता मोठा गॅस सुरुवातीला करायचा आहे आणि साखर आपल्याला इथे पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे हाय फ्लेमवर. हे पहा, साखर आपले इथे चांगले अशी विरघळलेली आहे आणि पाण्याला चांगले अशी उकळलेली आलेली आहे. या स्टेजवर इथे एक चमचाभर मी दूध घालते, म्हणजे जे काही याची मळी आहे ती निघून जाते पाकातली. तर थोड्या वेळानंतर एक मिनिटभरानंतर तुम्ही इथे पाहू शकता हळूहळू वर पाकावर मळी यायला सुरुवात होते. तर ही पहा, अशा पद्धतीने चमच्याच्या साहाय्याने आपल्याला ही साईडला करून घ्यायची आहे, म्हणजे पाक एकदम स्वच्छ असा तयार होतो. तर आता ही मळी मी काढून घेते. त्यानंतर साधारणतः एक 5 मिनिटानंतर आपल्याला हा पाक आता चेक करून पाहायचा आहे. तर आता पूर्ण साखर विरघळल्यानंतर पाण्याला उकळी आल्यानंतर 5 मिनटं आपल्याला हा पाक शिजवून घ्यायचा आणि 5 मिनिटानंतर चेक करून पाहायचा आहे. तर एका प्लेटमध्ये थोडासा पाक मी काढून घेते. एक 30 सेकंद त्याला थंड होऊ द्यायचं आहे आणि त्यानंतर हातावर अशा पद्धतीने घेऊन आपल्याला पाक चेक करून पाहायचा आहे. हे पहा, अशा पद्धतीने एक तार येत आहे तर इथे समजायचं आपला पाक तयार झालेला आहे. तुम्हाला दाखवते, हे पहा, अशा पद्धतीने एक तार आली की इथे आपला पाक तयार झालेला आहे. गॅस लगेचच मी बंद केलेला आहे, कारण मग लगेच आपला पाक पुढे जाण्याची शक्यता असते. तर यामध्ये आता हे जे आपण भाजलेला रवा आहे तो घालायचा आहे आणि लगेचच पटकन हे मिक्स करून घ्यायचं आहे.
तर अगदी व्यवस्थित आपला इथे पाक तयार झालेला आहे. पटापट मिक्स करून घ्यायचं, झाकण ठेवायचं आणि एक 15 ते 20 मिनिटासाठी हे मिश्रण साईडला ठेवून द्यायचं. जास्तीत जास्त अर्धा ताससुद्धा लागू शकतो थंड होण्यासाठी. तर हे सगळं मिक्स करून हे मी आता मिश्रण जे आहे ते साईडला ठेवून देते. हे पहा, व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे मिश्रण. सुरुवातीला सैलसर वाटत असलं तर नंतर हे मिश्रण आळून येतं आणि पाकसुद्धा आपला एकदम व्यवस्थित झालेला आहे. अर्ध्या तासाच्या अंतरामध्ये अधूनमधून हे मिश्रण हलवून घ्यायचं आहे. तर एक अर्ध्या तासानंतर तुम्ही पाहू शकता मिश्रण आपलं चांगलं सुट्टं झालेलं आहे. अधूनमधून मी चमच्याच्या साहाय्याने हे मिश्रण हलवून घेतलेलं आहे. आता यामध्ये चमचाभर वेलचीची पूड घालायची आहे. वेलचीची पूड घालायची राहून गेली होती. तर आता चमच्याच्या साहाय्याने पुन्हा एकदा चांगलं असं मिक्स करून घ्यायचं आणि लगेचच आपल्याला याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. जर मिश्रण जास्त कोरडं वाटत असेल किंवा आपला पाक जर पुढे गेला असेल आणि मिश्रण घट्टसर जर झालं असेल किंवा मिश्रण कोरडं झालं असेल तर यामध्ये हलकासा एक तारी पाक आपण करून घालायचा आहे, म्हणजे लाडू व्यवस्थित असे आपले वळले जातात. आणि समजा जर पाक आपला इथे सैलसर झाला असेल किंवा कच्चा पाक जर राहिला असेल आणि मिश्रण पटकन आळून येत नसेल, तास झाला किंवा अर्धा तास त्याच्यापेक्षा जास्त पुढे वेळ गेल्यानंतर जर पाक आपला आळून आला नसेल, मिश्रण एकदम सैलसर असेल तर तुम्ही आणखीन एक 3 ते 4 मिनटं मंद गॅसवर हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि त्यानंतर प्लेटवर पसरून द्यायचं आणि लाडू वळवून घ्यायचे आहेत हलकंसं मिश्रण थंड झाल्यानंतर. हे पहा, बघता बघता आपला लाडू वळून झालेला आहे. बाकीचे लाडूसुद्धा अशाच पद्धतीने वळवून घेऊयात. म्हणजे तुमचा जरी पाक चुकला, जरी पाक तुमचा थोडासा कच्चा राहिला किंवा जरी पाक तुमचा पुढे गेला तरी तुमचे लाडू अजिबात बिघडणार नाहीत. सोपी ट्रिक आहे. जर तुमचा पाक पुढे गेला, मिश्रण घट्टसर झालं तर त्यामध्ये हलकासा एक तारी पाक करून तुम्ही घातला की मिश्रण चांगलं असं मऊ पडतं आणि लाडू पटकन वळता येतात. आणि हलकंसं सैलसर झालं तर 2 ते 3 मिनटं मंद गॅसवर आपल्याला हे मिश्रण शिजवून घ्यायचं आहे आणि थंड करून त्याचे लाडू वळवून घ्यायचे आहेत. काही जण दूध वापरतात पण दुधामुळे जास्त दिवस लाडू टिकत नाहीत. तर हे पहा, चांगले असे लाडू आपण इथे सगळे वळून घेतलेले आहेत आणि अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये तोंडात टाकताच विरघळणारे आणि खुसखुशीत असे हे आपले रवा लाडू तयार झालेले आहेत. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. जितक्या जास्त जमेल तितक्या जास्त नातेवाईकांना, फ्रेंड्सना व्हिडिओ आवर्जून शेअर करा. वेळात वेळ काढून रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. जाता जाता व्हिडिओला एक लाईक आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.